नमस्कार मित्रांनो, चैतन्य वास्तू ज्योतिष आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी जो व्हिडिओ टाकतो आहे त्याला बरेच चांगले कॉमेंट्स मिळत आहेत, लाईक्स मिळत आहेत, शेअर्स होत आहेत, सबस्क्रायबर्सही वाढत आहेत. त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद सर्वांचा. मागे मी व्हिडिओ टाकला होता की 29 मार्च 25 नंतर शनी महाराजांचे जे राशी परिवर्तन होत आहे याचा थोडक्यात काय परिणाम होणार आहे, त्याच्यावर काय आपण उपाय करायचे आहेत, कोणाची ढैया संपते, कुठल्या राशीची ढैया संपते, कुठल्या राशीची साडेसाती संपते, कुठल्या राशी साडेसाती आणि पणवती चालू होते, याची थोडक्यात मी व्हिडिओ दिला होता. परंतु बऱ्याच जणांची मला कॉमेंट असे आले आणि कॉल्सही आले, मेसेज आले की सर, हे जे 12 राशींवर आपलं जे आता 29 मार्च 2025ला हे जे मोठं राशी परिवर्तन होणार आहे शनी महाराजांचं, त्यामध्ये बऱ्याच जणांच्या पनवती संपत आहेत, नवीन राशींना काही चालू होत आहेत, तसेच साडेसातीसुद्धा संपते आणि कोणाची चालू होते. तर त्यानुसार तुम्ही वेगळा एक व्हिडिओ आम्हाला एक डिटेलमध्ये व्हिडिओ द्या की 12 राशींवर काय त्याचा एकंदरीत परिणाम होणार आहे. तर त्याचा मी थोडक्यात तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे की कुठल्या राशीला कितवा शनी असणार आहे आणि त्याचा आपल्याला एक ढोबळमानाने काय त्याचे परिणाम असणार आहेत. या व्हिडिओचा उद्देश हा कोणाला भीती घालणे किंवा घाबरून टाकणे हा असा नाही आहे, परंतु ज्योतिषशास्त्र आपल्याला गाईडलाईन्स, मार्गदर्शक तत्वावर काम करतं, त्यानुसार काम करतं. त्यामुळे आपल्याला थोडं आपण सजग राहू शकतो. त्या दृष्टिकोनातून आपण काही उपासना केल्या तर त्याचा काही जो काही अनिष्ट निगेटिव्ह जो काही इफेक्ट होणार आहे आपल्यावर तो कमी होण्यास मदत होतो. तसेच प्रत्येकाची कुंडली ही वेगवेगळी असते, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये शनी महाराजांची शनिग्रहाची परिस्थिती काही वेगवेगळी असते. त्यामुळे हे जे मी तुम्हाला सांगणार आहे हे ढोबळ मानाने जे परिवर्तन होणार आहे त्या त्या स्थानामध्ये त्याचे एकंदरीत त्याचे परिणाम कसे असणार आहेत ह्याची मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर जास्ती कुठलाही आपण विलंब न करता, वेळ न लावता आपण व्हिडिओ आपण चालू करूयात. मित्रांनो, शनी महाराजांचा 29 मार्च 2025 रोजी शनी महाराज आपल्या कुंभ राशीतून मीन राशीत भ्रमण करणार आहेत. आणि तसेच या 2025मध्ये 13 जुलै 2025 ते 28 नोव्हेंबर 2025 रोजी हा जो मधला जो काळ आहे ह्या काळामध्ये शनी महाराज वक्री पण राहणार आहेत. त्यामुळे विशेषतः या काळामध्ये ज्यांना चौथा आणि विशेषतः आठवा शनी येणार आहे त्यांनी विशेषतः थोडी काळजी घ्यायची आहे, शनी महाराजांची उपासना करायची आहे. तर आपण सर्वात पहिले आपण रास चालू करू. मेष राशी. मेष राशीला यावर्षी शनी 12वा येत आहे, त्यामुळे थोडा खर्च, व्यय किंवा नुकसान करणारा थोडं ग्रहमान असू शकेल. त्यामुळे थोडं आणि नक्कीच मेष राशीला साडेसातीचा पहिलाच टप्पा असणार आहे, त्यामुळे मेष राशीला थोडं या काळामध्ये पहिल्या साडेसातीची प्रारंभ होणार आहे, ह्या काळामध्ये जरा थोडी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. नंबर 2, दुसरी रास येते वृषभ रास. या राशीला 11वा शनी येतोय, त्यामुळे हा 11वा शनी म्हणजे हा लाभस्थानाचा शनी असा आपण मानला जातो. त्यामुळे लाभस्थानामध्ये हा शनी चांगलाच फळं देईल. तुमचे कुठले अडकलेले कामं आहेत किंवा नोकरी, व्यवसाय, व्यापाराच्या काही संधी असतील किंवा तुम्हाला आतापर्यंत कुठले काम अडकलेले असतील, जमिनीचा लाभ, जमिनीचे व्यवहार, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे तुम्हाला इच्छित लाभ नक्कीच मिळू शकतो. तिसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीला 10वा शनी असणार आहे मित्रांनो. 10वं स्थान म्हणजे कर्मस्थान आणि कर्मस्थान शनी महाराजांना फार आवडतं स्थान असं म्हणायला लागेल, कारण आपण जे कर्म करतो त्या कर्माचंच आपल्याला चांगले वाईट कर्म हे आपल्याला शनी महाराज देत असतात. त्यामुळे नोकरी व्यापारामध्ये तुम्ही व्यवस्थित काळजी घ्यायची आहे, चांगले कर्म करायचे आहेत. नोकरी व्यवसायासाठी शनी महाराजांची उपासना करायची आहे. 10वा शनी हा कर्मस्थान, व्यापार, नोकरी स्थानासाठी मिथुन राशीला चांगलाच राहील. कर्क राशीला आत्तापर्यंत शनीची ढय्या होती, 8वा शनी होता, तो आता 9व्या स्थानामध्ये जात आहे. 9वं स्थान हे आपलं भाग्यस्थान आहे, त्याच्यामुळे या भाग्यस्थानामध्ये शनी महाराज जेव्हा परिवर्तन करतील, तसेच हे धार्मिक आध्यात्मिक कार्यसुद्धा बघणारे हे स्थान आहे. त्याच्यामुळे ह्या पिरियडमध्ये कर्क राशीची अडकलेली कामं बरीचशी मोकळी होतील. तसंच आता पण कर्क राशीच्या लोकांची जी कामं अडकलेली होती, बराचसा मनस्ताप सहन करावा लागत होता, काही शारीरिक काही काही व्याधी पीडा होत्या, तर ह्या गोष्टी दूर होतील. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीला आता पनवती चालू होईल. सिंह राशीला यावर्षी 8वा शनी येत आहे, त्याच्यामुळे विशेषतः सिंह राशींनी जास्ती शनी महाराजांची उपासना करायची आवश्यकता आहे. 8वा शनी हा थोडा शारीरिक किंवा मानसिक थोडा पीडा देणारा असतो, कुठल्याही प्रकारचं नुकसान करणारा असतो, तर त्यामुळे सिंह राशीच्या लोकांनी थोडं काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढची रास येते कन्या रास. कन्या राशीला 7वा शनी येत आहे 7व्या स्थानामध्ये. 7वं स्थान हे आपलं वैवाहिक स्थानाचं आहे, त्याच्यामुळे ह्या काळामध्ये आपल्याला आपले जे वैवाहिक संबंध आहेत, पती पत्नींचे रिलेशन्स आहेत किंवा त्यावरून आपण बिझनेस पार्टनरशिपचाही विचार करतो. त्यामुळे कन्या राशीच्या व्यक्तींनी वैवाहिक संबंध तसेच व्यापारिक, व्यावसायिक भागीदारी आपले जे काही संबंध आहेत ते कसे चांगले राहतील ह्याची जास्तीत जास्त काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढची राशी ते तूळ रास. तूळ राशीला 6वा शनी येत आहे. 6वं स्थान म्हणजे रोगस्थान, ऋणस्थान, शत्रुस्थान असं आपण त्याला म्हणतो, रिपुस्थान ज्याला आपण म्हणतो. हे त्रिकस्थानामधलं पहिलं स्थान आहे 6वं स्थान. त्याच्यामुळे ह्या राशीमध्ये जेव्हा शनी येतोय त्यामुळे थोडी जरा शत्रुपीडा वाढू शकते, विरोधक थोडे वाढू शकतात, परंतु ह्या काळामध्ये तुम्ही तुमच्या विरोधकांवर चांगल्या प्रकारे मात करू शकाल. आणि माझा सल्ला असा राहील की शनी महाराज जेव्हा 6व्या तुमच्या घरामध्ये येत आहेत तेव्हा तुम्ही कोणाच्या विरोधात जाऊन काम न केलेलं बरं. तसेच जास्ती कर्ज किंवा जास्ती कर्ज वाढणार नाहीत ह्याची काळजी घ्या. तसेच काही जरी दुखलं खुपलं तर लगेच तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असं मी एक तुम्हाला सल्ला देईन. पुढची रास वृश्चिक रास येत आहे. वृश्चिक राशीला सुद्धा आता पण जी ढय्या होती, चौथ्या स्थानामध्ये ढय्या होती, त्यामुळे बऱ्याचशा सुखस्थानामध्येच तो असल्यामुळे बरेच घराचं सुख किंवा वाहन सुख किंवा बऱ्याच प्रकारच्या शारीरिक तब्येती किंवा तक्रारींचे बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या, त्यामुळे आता त्या त्रासातून ते मुक्त होत आहेत. काही नोकरी व्यवसायसुद्धा अडचणी होत्या, ते आता 29 मार्च 2025 नंतर बऱ्याचशा गोष्टी मार्गी लागतील. ज्यांना नोकरी नाही आहेत, व्यापार नव्हता त्यांचा व्यापार चांगला वाढीस लागेल. तसेच नोकरी ज्यांना नव्हती त्यांना नोकरीच्या नवीन संधी प्राप्त होतील. तसं पंचमस्थान हे आपलं संततीचं स्थानसुद्धा मानलं जातं, त्यामुळे संततीच्यासुद्धा बऱ्याचशा प्रमाणात काही तक्रारी असतील तर त्या वृश्चिक राशीला कमी होईल. पुढची रास इथे मित्रांनो धनु. धनु राशीला यावेळेस चौथा शनी येत आहे, त्यामुळे चतुर्थ स्थान हे आपलं सुखस्थान मानलं जातं, आईचे स्थान मानलं जातं. त्यामुळे जेव्हा धनुराशीच्या लोकांनी आईची विशेषतः काळजी घ्यावी, आईच्या तब्येतीची काळजी घ्यावी. तसेच घराचं सुख किंवा वाहनाचं सुख ह्या गोष्टींबद्दल थोडी काही गोष्टी निगेटिव्हली विचार करू शकावं लागतील, त्यामुळे जरा थोडी काळजी घ्यावी. वाहन चालवताना थोडी काळजी घ्या. घराचा जर तुम्ही कुठला व्यवहार करत असाल खरेदी विक्रीचा तर विशेषतः थोडं जरा सावधानी बाळगणं गरजेचे आहे. चतुर्थस्थानामध्ये सुखस्थान पण आहे, त्यामुळे या गोष्टींचा थोडा आपल्याला जे काही आपण कर्म करतो त्याच्यामध्ये थोडे काही चांगले आपल्याला रिटर्न्स मिळतील ह्याची थोडी जरा गॅरंटी जरा थोडी कमी वाटते. त्यामुळे सगळ्या गोष्टी, घराचा व्यवहार असो, वाहनाचा व्यवहार असो किंवा सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आईच्या तब्येतीच्या काळजीमध्ये थोडं सजग राहणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. पुढची रास मकर राशीत आहे. मकर राशीला तिसरा शनी येत आहे. तिसरा शनी हा म्हणजे पराक्रम स्थानातून आहे, त्यामुळे बऱ्यापैकी पराक्रम किंवा तुमचा कॉन्फिडन्स हा चांगला वाढलेला असेल. तसेच नोकरीत चांगले बदल घडतील. तसेच हा तुमच्या समाजामध्ये तुमचा रिस्पेक्ट चांगला वाढवणारा असेल तिसरा शनी. तसेच पुढची रास येते कुंभ रास. कुंभ राशीला दुसरा शनी असणार आहे. दुसरं स्थान म्हणजे धनस्थान आहे, त्याच्यामुळे धनस्थानात शनीचं भ्रमण असल्यामुळे थोडं जरा पैशाचं आर्थिक नुकसान किंवा विशेषतः थोडं घशांचे आजार, ENT specialist किंवा काही. तसं आता कुंभ राशीला ही आता शेवटची सुद्धा साडेसाती आहे, उतरती साडेसाती आहे. तर उतरती साडेसातीमध्ये जरा थोडं विशेषतः कुंभ राशीला काळजी घेणं गरजेचं आहे. पैशाची गुंतवणूक चांगल्या ठिकाणी करा किंवा जो पैसा आहे त्याचा विनिमय जो खर्च तुम्ही करताय हा खूप सावधानतेने करा की जेणेकरून ते इन्व्हेस्टमेंट पुढे जाऊन तुम्हाला कुठल्या प्रकारचे त्याच्यातून कुठली रिस्क तयार होईल असं कुठल्याही प्रकारचं जे काही तुम्ही काम करताय ते विचारपूर्वक करा, कारण धनस्थानामधून हे कुंभ राशीला शनी महाराजांचं परिवर्तन असणार आहे. पुढची रास मीन रास. मीन राशीला आता पहिले साडेसातीचा टप्पा होऊन गेला, आता दुसरा मधला साडेसातीचा टप्पा असणार आहे.
प्रथम स्थानातून हा मीन राशीचा टप्पा चालू होत आहे साडेसातीचा. त्याच्यामुळे ह्या काळामध्ये थोडे आपलं जरा जसं प्रथम स्थान आपलं व्यक्तिमत्व, आपलं लग्नस्थान, आपलं पर्सनॅलिटी या गोष्टींचं हे स्थान असतं. त्यामुळे तुमची पर्सनॅलिटी कुठे किंवा तुमचं जे सामाजिक जे तुमचं प्रतिष्ठा आहे किंवा स्वतःची जी इमेज आहे, ही स्वतःची इमेज कुठे खराब होणार नाही याची थोडी तुम्ही काळजी घ्या. शक्यतो कोणाचंही निंदा नालस्ती करू नका. <clears throat> कोणाचे पैसे घेतले असेल त्यांना वेळेवर द्या. गरजूंना, गोरगरिबांना मदत करा. तशी मधले साडेसाती असल्यामुळे हा थोडा त्रासदायक वेळ असू शकते. त्याच्यामुळे मीन राशीने विशेषतः प्रथम स्थानात हे शनी महाराजांचं राशी परिवर्तन होणार आहे याची थोडा जरा विशेषतः खबरदारी घ्यावी, काळजी घ्यावी. हे झालं 12 राशींचं थोडक्यात कितवा शनी असणार आहे आणि ढोबळ मनाने काय त्याचे परिमाण असणार आहेत हे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. परत मी एकदा सांगतो, हा जो व्हिडिओ आणि मी जी माहिती दिलेली आहे हे राशी भ्रमण कुठल्या कितव्या स्थानामध्ये कुठल्या राशीला असणार आहे याची मी थोडक्यात माहिती दिलेली आहे. प्रत्येक राशीमध्ये शनी महाराजांचे स्थान वेगळे असतात, त्यांचे उच्च राशीत आहे, नीच राशीत आहेत. तसेच सोबतच दशा महादशा कुठल्या चालू आहेत, आंतरदशा कुठल्या चालू आहेत ह्यावरसुद्धा त्याचे मिळणारे परिणाम हे थोडे वेगवेगळे असू शकतात. त्यामुळे असं कुठल्याही प्रकारचं लगेच पॅनिक होऊन किंवा घाबरून जाणं हा त्याचा पाठीमागचा उद्देश नाही आणि तसं होऊ नये हे पण मी तुम्हाला एक सल्ला देतो. तसेच जसं कुंभरास, मीनरास आणि मेषरास या तीन राशीला साडेसाती असणार आहे आणि कर्करास आणि वृश्चिक राशीला पनवती संपत आहे आणि सिंहरास आणि धनुराशीला सिंहाचे पनवती आणि ढय्या चालू होत आहे. तर ह्या ज्या 5 राशी आहेत जसं की मेष, मीन आणि कुंभ आणि तसेच सिंह आणि धनुरास, विशेषतः या राशीच्या लोकांनी किंवा ज्यांना मी आत्ता आपल्या हे जेव्हा मी भविष्य हे सांगत होतो मी तुम्हाला या राशीचं शनी राशीचं भ्रमण कुठल्या राशीत कसं होणार आहे हे तुम्हाला ज्या अशुभ स्थानात होत आहे असं वाटतं आहे, निगेटिव्ह स्थानात तुम्ही मला माहिती ऐकल्यानंतर, तर त्या विशेषतः लोकांनी दर शनिवारी शनी महाराजांचं शनी महात्म्य, शनी स्तोत्र वाचावं. तसेच महादेव श्री शंकराची उपासना करावी. भगवान श्री कालभैरवनाथाची जरी सेवा केली तरी खूप अति चांगलं. तसेच शनिवारी आपण छायादान, तेलाचं छायादानही करू शकता. एखाद्या वाटेत थोडं तेल घेऊन त्या तेलाचा तुम्ही पिंपळा झाडाखाली दिवा लावू शकता. दर शनिवारी संध्याकाळी तेलाचा दिवा लावावा. पिंपळा झाडाखाली तुम्ही हनुमान चालिसा, मारुती स्तोत्राचं पठण करावं. शनी चालिसा, हनुमान चालिसाचा पाठ करावा. तसेच दर मंगळवारी आणि दर शनिवारी भगवान श्री मारुतीचं, हनुमानाचं सुंदरकांडाचा पाठ करावा. तसेच गोरगरिबांची मदत करावी. गोरगरिबांना तुम्ही तेलाचे तळलेले पदार्थ किंवा जे काही तुम्हाला यथाशक्ती ज्या गोष्टींचं धन धान्य काही तुम्हाला दान करता येईल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. गौशाळेतसुद्धा तुम्ही जाऊन दान करू शकता. जेवढं तुम्ही दान कराल तेवढं तुम्हाला शनीची निगेटिव्हिटी बऱ्याचशा प्रमाणात कमी होण्यास मदत होईल.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही मला सांगा कॉमेंटमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा वास्तुविचार आणि कुंडली मार्गदर्शन जर हवं असेल तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपला जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही संपर्क साधून आमची अपॉइंटमेंट घेऊ शकता. धन्यवाद. चैतन्य वास्तु ज्योतिष, पुणे.